दुचाकीच्या भीषण अपघातात 3 युवक जागीच ठार झाल्याची घटना रविवारी मध्यरात्री घडली. हा अपघात महावीर चौकात घडला.
सोलापुरातून अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. दुचाकीच्या अपघातात 3 युवक जागेवरच ठार झाले. हा अपघात सोलापूर शहरातील महावीर चौकात रविवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास घडला. इरण्णा मठपती वय 24, निखिल कोळी वय 24, दिग्विजय सोमवंशी वय 22 अशी मरण पावलेल्या तिघा युवकांची नावं असल्याची माहिती मिळाली. हे तिघे जुळे सोलापूर भागातील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. हे तिघेही मित्र होते. ते मध्यरात्री 1:30च्या सुमारास पल्सर गाडीवरून घरी जात होते. महावीर चौकात आले असता त्यांची गाडी झाडाला आदळली. या भीषण अपघातात तिघे गाडीवरून लांब उडून पडले. त्यांच्या डोक्याला जबर जखम होऊन ते जागीच ठार झाले. सध्या या तिघांचे मृतदेह शासकीय रुग्णालयात असून नातेवाईकांची प्रचंड गर्दी झाली आहे. नातेवाईकांमध्ये शोक अनावर झाल्याचं दिसून आलं.